डॅशिंग, रुबाबदार, निष्ठावंत, एकनिष्ठ कार्यकर्त्यांपासून मतदारसंघातील प्रत्येकासाठी धावून जाणारे खासदार अशी ओळख आहे धाराशिवचे खासदार Omraje Nimbalkar यांची. पण आता त्यांच्या याच इमेजला डाग लागण्याचा धोका निर्माण झालाय, कारण एका व्यावसायिकानं त्यांच्यासोबतची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली आहे, ज्यात Omraje Nimbalkar या व्यावसायिकाला शिवीगाळ करताना, जीवे मारण्याची धमकी देताना पाहायला मिळत आहेत. अर्थात सकाळ माध्यम समूह या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही आणि ओमराजेंची जी काही भूमिका आहे ती देखील आपल्यापर्यंत पोहोचवूच, परंतु त्याआधी एकंदरीत हे प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर सोशल मीडियावरती खासदार Omraje Nimbalkar यांची एक कथित कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होते. व्यावसायिक Dinesh Mangle याच्यासोबतची ही कॉल रेकॉर्डिंग आहे, ज्यामुळे निंबाळकर गोत्यात येण्याची शक्यता आहे. आता प्रकरण काय आहे तर व्यावसायिक Dinesh Mangle आणि खासदार Omraje Nimbalkar यांचे बंधू jayrajenimbalkar हे दोघे सुद्धा एका व्यवसायामध्ये पार्टनर आहेत. दोघांमध्ये पुणे येथे प्लॉटचा बिझनेस सुरू होता. अशात जयराजे निंबाळकरांसोबतच्या व्यावसायिकांमुळेच Dinesh Mangle यांनी निवडणुकीच्या काळामध्ये ओमराजेंसाठी देखील काम केलं होतं. दरम्यान ओमराजे यांचे बंधू जयराजे यांनी एकच प्लॉट दोघांना विकल्याचं मांगलेंचं म्हणणं आहे आणि या प्लॉटसाठी मांगलेंच्या नावावरती लोन घेतल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मांगलेंनी प्लॉट व्यवसाय झालेला गैरव्यवहार सांगण्यासाठी ओमराजेंच्या कानावरती हे प्रकरण जावं यासाठी त्यांना फोन केला होता, पण ओमराजेंनी त्यांना शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी द्यायला सुरुवात केली. माझा या प्रकरणाशी काय संबंध आहे, तू मला फोन का केला, असं सतत Omraje Nimbalkar या व्यावसायिकाला म्हणताना पाहायला मिळत आहेत. तर या उलट हा व्यावसायिक प्रकरण एकंदरीत काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी मी तुम्हाला फोन केलाय असं म्हटलंय.
आता तुमचा भाऊ आहे, तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहीत नाहीत का?
हा, तुझ्या भावाचं तुला माहिती आहे का? तुझ्या भावाचं सगळं? हा, बरे, तू कशामुळे मला फोन केलास?
जाऊ दे आता काय याच्यात. हां, कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला
हा, तिथं माहिती नाही तू तुम्हाला कशाला फोन केलास?
कुणाच्या कुणाच्या
तुझ्या व्यवहार केलास तर निस्तार ना तू.
हां.
दरम्यान या प्रकरणातील आपलं म्हणणं ऐकून न घेता आपल्यालाच घालून पाडून बोललं असं मांगलेचं म्हणणं आहे. एवढंच नाही, जयराजेंनी जो गैरव्यवहार केला त्या संदर्भात याआधीही ओमराजेंना फोन केले होते, पण त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही असा आरोपही मांगलेंनी केलाय.
नमस्कार, मी Dinesh Mangle. मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओसोबत तुम्हाला पाठवत आहे. ती कॉल रेकॉर्डिंग आहे खासदार Omraje Nimbalkar यांची. तुम्ही जर त्याच्यातली त्यांची भाषा ऐकली तर तुम्ही विश्वास ठेवू शकणार नाही की ही एका खासदाराची भाषा आहे. आज त्यांच्या भावानी एक खूप मोठा व्यवहार चुकीच्या पद्धतीने केला. 3 कोटीला माझी फसवणूक केली बँकेचं कर्ज काढून आणि तोच प्लॉट परत दुसऱ्याला विकला. त्या संदर्भात मी फक्त ओमदादांना कॉल केला की दादा याच्यावरती बघा, नाहीतर हा भूखंड घोटाळा होऊ शकतो. पण त्या व्यक्तींनी मला काय लेवलला जाऊन अपशब्द वापरलेत, शिव्या दिलेत, हे तुम्ही बघू शकताय. यांचे खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक आहेत, हे याच्यावरनं सिद्ध होतंय. माझ्या जीविताला अक्षरशः धोका निर्माण झालेला आहे. ह्यांनी तुझ्या नरडीचा घोट घेऊन मग तुला मारून टाकतो मला अशी धमकी दिलेली. याच्यामध्ये मी पूर्णपणे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि पुण्याचे कमिशनर साहेब यांना सुद्धा मगाशी मेल टाकलेलाच आहे, पण उद्या सुद्धा मी लेखी अर्ज कमिशनर ऑफिसला जाऊन खासदारांच्या विरोधात देणार आहे की हे असं अशोभनीय कार्य एखाद्या खासदाराला, एखाद्या उद्योजकाला शिव्या देणं कितपत योग्य आहे आणि समोरचा माणूस इतका नम्रपणे बोलत असताना सुद्धा. तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा. माझ्या जीविताला धोका आहे. मी उद्याच्याला खासदारांविरोधात पूर्णपणे रीतसर तक्रार घेऊन जाणार आहे आणि तुम्ही सगळे नेहमीच माझ्या जसे सोबत असता तसेच नक्कीच पाठीशी राहावेत अशीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
दरम्यान या प्रकरणी Omraje Nimbalkar यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचंही मांगलेंनी म्हटलंय. आता या प्रकरणात ओमराजेंची बाजू अद्याप स्पष्ट झालेली नाही, परंतु त्यांची भूमिका आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. परंतु या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.